बोललोच नाही सरपंच तुमचा ना. सरपंच तुम्हाला दावा सरपंच आम्ही नका जाऊ तुमचा.
आम्ही आता इकडे काम करतोय का मला सांगा?
नवा कुठं नवा तुम्ही आम्हाला दावा तुमचा सरपंच दावा तुमचं नोटीस दावा आम्हाला तुमचं सरपंच हे म्हणून.
आम्ही इकडे करतोय काम.
हा?
मार नाही घाले कसं लावतोय तो?
हो आर शिव तू आर शिव तू
मार नाही घाले कसं लावतोय तो?
हो आर शिव तू आर शिव तू
कसं तू मारतोय? हात लावतोय का?
ए तो आणतो दावा, तो आणतो दावा रे, तो आणतो दावा, तो आणतो दावा रे.
आज खटाव तालुक्यामध्ये ठोंबरे वस्ती येथे असा एक निंदनीय प्रकार असा प्रशासकीय यंत्रणेच्या अधिकाऱ्याकडून घडला आहे. गावातून रस्ता जाणाऱ्या रस्त्यास गावातील काही स्थानिकांनी विरोध केला म्हणूनसाठी त्या महिलेला संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मारहाण केली. असा एक थक्क करणारा असा घटना, निषेधार्थ घटना आज या खटाव तालुक्यात घडली आहे. एक ठोंबरे वस्ती असं दुर्गम ठिकाणी असणारी ही वस्ती गावातून जाणाऱ्या रस्त्यास स्थानिक महिलांनी काही कारणास्तव अडथळा आणला म्हणूनसाठी एक म माजोरे अशा अधिकाऱ्यानं बांधकाम विभागाच्या त्यांना मारहाण केलीची घटना निषेधार्थ ह्या निषेधार्थ आज आम्ही इथं जमा झालो आहे. प्रथम ह्या विषयाचा आम्ही तीव्र निषेध करतो. येणाऱ्या कालावधीत हा अधिकारी निलंबित व्हावा अशी मागणी आदरणीय आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख नितीनजी बानुगडे पाटील व पालकमंत्री विजयबापू शिवतारे यांच्याकडे आम्ही ठामपणे करणार आहोत. त्याचबरोबर इतर प्रशासकीय जो माझे अधिकारी ज्या या अधिकाऱ्याला गावातील या अशा दुष्कर्म करणाऱ्या गावकऱ्यांना जो ताकद देतोय त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात तीव्र लढा असा उभारणार आहोत.
आज ठोंबरेवाडी जे दोन दिवसापूर्वी झालेली घटना ते अतिशय निंदनीय आहे. त्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही ठोंबरेवाडीत आज आलेलो आहे. तर जो कोणी अधिकारी आहे चव्हाण चव्हाण म्हणून, त्यांनी आमच्या आया बहिणीला शिव्या देऊन ढकलून देण्यात जी पाप केलेलं आहे त्याची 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 त्याला सजा मिळणारच. आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्याचा चार दिवसात नाही निकाल लावला तर शिवसेना खटाव तालुका त्याचा आठ दिवसात निकाल लावेल.
काही अधिकाऱ्यामार्फत जबरदस्तीने हाणमार करूनसुद्धा हे काम रेटायचा प्रयत्न होतो आहे, तर अशा गोष्टी योग्य नाहीत. प्रशासकीय सेवेतून अशा गोष्टी घडणं चुकीच्या आहेत. तर या चुकीच्या गोष्टी घडता कामा नयेत, त्याला योग्य तो त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि सामान्य माणसांचा हित कसं राखलं जाईल याच्याकडे प्रशासनासुद्धा आणि सर्व ग्रामस्थांनीसुद्धा आणि सर्व सुज्ञ नागरिकांनीसुद्धा काळजीपूर्वक लक्ष देणं पाहिजे.